चला तर मंडळी, आज आपण ही पौष्टिक इडली बनवणार आहोत. इन्स्टंट इडली पण म्हणतात याला आणि ही खायला पण खूप छान लागते. ही रवा इडली आहे, लवकर होते. जेवणामध्ये पण बनवू शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये पण तुम्ही ही इडली बनवू शकता किंवा सकाळी तुम्ही डब्याला पण ही इडली बनवू शकता. चला तर मग रेसिपीकडे वळूया. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर इथं मी तीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर मी सहा जणांसाठी बनवते म्हणून मी ही तीन वाटी घेतलेली आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकतात. दही घेतलेलं आहे दीड वाटी. या ठिकाणी तुम्ही घरचं दही पण वापरू शकता किंवा जे बाहेर मिळतं ते पण वापरू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, मटर किंवा ज्या दुसऱ्या भाज्या मिळतात त्या पण घालू शकतात. आता दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. दीड ते दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आणि एक सांगायचं राहिलं तुम्हाला, रवा मी भाजून घेतलेला होता. रवा भाजून घेतल्यामुळे काय होतंय, इडली खूप छान तयार होते. आता हे मिक्स झालेलं आहे. याला झाकण ठेवून दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. जिरं मोहरी घेतलेला आहे, उडदाची डाळ आहे आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. आता ही फोडणी आपल्याला ह्या बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे ह्या रव्याच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. तर मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नेहमी नेहमीच आपल्याला तांदळाची इडली खाण्याचा कंटाळा येतो, तर कधीमधी अशी इडली पण बनवू शकता. पोहे उपमा खायचा कंटाळा आला तर ही इन्स्टंट इडली बनवू शकतात. ही खायला खूप छान लागते आणि पौष्टिक पण आहे. कोथिंबीर घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे पण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तांदूळ, उडदाची डाळ भिजत घालण्याचं विसरले त्यावेळेस अशी इडली बनवू शकता किंवा लवकरात लवकर बनवायची असली तर या पद्धतीने पण बनवू शकतात. आता यामध्ये खाण्याचा सोडा घालणार आहोत. थोडं पाणी घालायचं म्हणजे सोडा ॲक्टिव्ह होतो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा नसेल वापरायचा तर तुम्ही इनो वापरू शकतात. इनो पण वापरला तरी पण चालेल. आता हे तयार झालेलं आहे. आता जे इडलीचे भांडे आहे त्याला थोडं थोडं तेल लावून घेणार आहोत. यामध्येच इडल्या बनवायच्या आहे. आता यामध्ये इडलीचं पीठ म्हणजे जे बॅटर तयार केलं आहे ते ओतून घ्यायचं आहे. तर सर्वच या पद्धतीने मी इडल्याच्या पात्रामध्ये इडल्या म्हणजे बॅटर ओतून घेतलेलं आहे. तर ह्या इडल्या तुम्ही प्रवासात पण नेऊ शकतात. आता याला स्टीम करून घेणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटात तयार होतात. चटणी बघूयात. कोथिंबीर घेतलेली आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे म्हणजे खारीसिंग घेतलेले आहेत मी आणि डाळवं घेतलेलं आहे, अद्रकचे तुकडे.
हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडी चिंचेची चटणी घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता हे वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात. तर आपली हिरवी चटणी पण तयार झालेली आहे. इडल्या बघू शकता, इडल्या पण तयार झालेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत. बघू शकता किती छान फुगलेल्या पण आहेत. आता काढून घेणार आहोत. रव्या आप्याची रेसिपी बघायची असली तर तुम्ही ह्या माझ्या चॅनलला बघू शकतात. तडका घातलेला आहे चटणीवरती. तर आपली इडली आणि चटणी तयार झालेली आहे. आता ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि कुठं जायचं असलं तर तुम्ही अशी इडली बनवून नेऊ शकतात. आपली चटणी झालेली आहे ती पण दाखवली तुम्हाला मी कशी बनली म्हणून. सॉस घेतलेला आहे मी, माझ्या मुलांना खूप आवडतो. आता बघू शकता अगदी सॉफ्ट इडली झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.